हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळेजण? होप तुम्ही खूप छान आणि मजेत असाल. तर मी खूप जास्त हॅपी आहे कारण माझ्या लास्ट व्हिडिओला म्हणजेच किचन टूरच्या व्हिडिओला खूप छान प्रेम दिलं तुम्ही आणि अजूनही देतात आहे. त्याला कमेंट पण खूप छान छान केल्या. सो ते मला बघून ना खरंच खूप भारी वाटलं. आणि जेव्हा मी किचन टूरचा व्हिडिओ बनवत होते त्यावेळेस मला असं वाटत होतं की या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद मिळेल आणि ते झालं सुद्धा. तर भारी वाटतंय. लवकरच तुमच्यासाठी Home टूरचा सुद्धा व्हिडिओ घेऊन येईल, त्याला सुद्धा तुम्ही असंच प्रेम द्या आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला सुद्धा असंच प्रेम द्या. तर चला, आज एकदम रात्रीच्या वेळेला मी हा व्हिडिओ शूट करायला घेतलेला. खरं तर मी फ्रीज Cleaning चा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार होते, जसं मी किचन टूरच्या व्हिडिओमध्ये बोलले होते. बट फ्रीज Cleaning च्या व्हिडिओसाठी ना मला थोडासा एक्स्ट्रा वेळ द्यावा लागेल आणि तो वेळ <laughs> माझ्याकडे नाही आहे सध्या, कारण मी वीक ऑफ घेतला होता आणि वीक ऑफ घेतल्यामुळे आता मला डायरेक्ट नेक्स्ट वीकमध्येच वीक ऑफ घ्यायला लागणार आणि तो मी संक्रांतीच्या दिवशी घेणार आहे. त्यामुळे मग फ्रीज Cleaning साठी मला एवढा वेळ मिळत नाही आहे. तर बघू केव्हा होईल, तर त्यावेळेस मी ते ट्राय करेल. तर मग आपले असे जे काही व्हिडिओज आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर रात्रीच्या जेवणामध्ये ज्वार सॉरी बाजरीची भाकरी बनवतीये आणि फ्लावरची भाजी बनवतीये. थोडीशी दुपारची भाजीसुद्धा होती. तर मग म्हटलं अशा प्रकारे आजचं जेवण होईल. तर इकडे भाकरी बनवायला घेतली आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ना एक Hair oil share करणार आहे, जे की मी घरी बनवणार, माझ्या मम्मीने मला सांगितलेलं. तर ते कशासाठी आहे किंवा ते कसं बनवायचं हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेलच. आणि आणखी एक गोष्ट की किचन टूरचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला ना काही कमेंट अशा आल्या ज्यांचं आन्सर मला व्हिडिओमध्ये करायचं आहे. सो तेही तुम्हाला पुढे कळेलच की कुठली कमेंट होती वगैरे. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि भाकरी बघू शकता, थोड्याशा प्रमाणात फुगते माझी भाकरी. एखादी भाकरी अशी असते की पूर्ण अशी जशी चपाती फुगते ना तशी फुगते, काही काही भाकरी फुगत नाही असंही होतं. तर अशा प्रकारे जेवण रेडी होतं. इकडे दोडक्याची भाजी बनवलेली सकाळी, मस्त भात आणि फ्लावरची भाजी भाकरी अशा टाईपमध्ये होतं. तर चला, छान जेवण झालं. आणि आता माझ्या हातामध्ये आहे ते म्हणजे वडाच्या पारंब्या. सो याचा स्मेल मी बघत होते की आहे की नाही आहे किंवा कशा प्रकारे येतोय, तर त्याला काहीच स्मेल नव्हता. तर या ज्या वडाच्या पारंब्या आहेत ना याचंच Hair oil मला बनवायचं आहे. तर हे मला माझ्या मम्मीने सांगितलं की वडाच्या पारंब्या घेऊन ये आणि त्याचं Hair oil बनव, कारण मला खूप जास्त हेअरफॉलचा प्रॉब्लेम होतोय गेल्या काही दिवसांपासून. आणि मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलले पण होते की हेअरफॉल खूप जास्त वाढलाय.
अगोदर मला असं व्हायचं, माझे चार पाच दिवसामध्ये जेवढा हेअरफॉल व्हायचा ना तेवढा मला आता एका टाईमला होतो, म्हणजे सकाळी जेव्हा पण मी केस विंचरते त्यावेळेस आणि संध्याकाळी विंचरते त्यावेळेस वेगळा, तर इतका जास्त हेअरफॉल होतो ना, केस खूप पातळ झाले. म्हटलं त्यासाठी काहीतरी करूयात. तर इकडे वडाच्या पारंब्या ज्या आहेत त्या मी अगोदर हाताने तोडून बघितल्या, पण त्या काय तुटल्या नाही. मग म्हटलं आता चाकूनेच कट करायला लागेल. सो इकडे चाकूने कट करते. आणि या मला आईने आणून दिल्या काल, माझ्या नंदेच्या घराकडे आहेत वडाचं झाड, सो तिकडनंच त्यांनी आणल्या. आणि कालच बनवायचं होतं, कारण शिळ्या पारंब्या नाही वापरायच्या आपल्याला हे तेल बनवताना, त्यामुळे मग मला काल नाही बनवणं झालं, पण मी आज बनवतीये. तर याला असं छोटं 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 कट करून घेते, कारण एकदम मोठा जर आपण कट करून टाकलं तर तेलामध्ये व्यवस्थित ते फ्राय होणार नाहीये आपल्याला जे जशा प्रकारे बनवायचं तशा प्रकारे. त्यामुळे एकदम छोटं छोटं कट करायचं. आणि मला हे कट करताना भीती वाटत होती की माझं बोट कापलं जाते की काय, कारण ते कट नव्हतं होत. जितकं इझिली आपण भाजी वगैरे कट करतो ना तितकं इझिली हे कट होत नव्हतं, कारण त्या ओल्या पारंब्या होत्या आणि एक वेळेस वाळलेल्या असत्या तर त्या हातानं तुटल्या असत्या, पण त्या ओल्या असल्यामुळे जरा प्रॉब्लेम येऊ लागला. जर तुम्हाला पण असं हेअर फॉलचा किंवा मग अजून काहीतरी प्रॉब्लेम असेल ना तर तुम्ही हे Hair oil जे आहे ते बनवू शकता आणि यूज करू शकता, कदाचित तुम्हाला पण फरक पडेल. आणि मी फर्स्ट टाइम करते त्यामुळे मी नाही सांगू शकत की खरंच फरक पडतोय की नाही, बट मला माझ्या मम्मीने सांगितलेलं आणि मम्मीने यूज केलेलं, त्यामुळे मम्मीला फरक पडलेला. आता ह्या वडाच्या पारंब्याचं थोडंसं मी काढून घेतलंय, तुम्ही बघू शकता. एकदम जास्त नाही काढत आहे, कारण मला अगोदर मी फर्स्ट टाइम बनवते त्यामुळे मला त्याचा अंदाज येणार नाही. आणि इकडे मी ज्या उरलेल्या पारंब्या होत्या त्या फेकून दिल्या. आणि इकडे आता पॅराशूट जे तेल आहे आपलं ते घेते. तुम्ही तुम्हाला जे वाटेल ते घेऊ शकता, किंवा यामध्ये तुम्ही जे पण मोहरीचं तेल म्हणतो ते यूज करू शकता, बादाम तेल यूज करू शकता. पण मी ना फक्त पॅराशूटच यूज करते, कारण मी अगदी लहान होते तेव्हापासून मी पॅराशूटच यूज करते. मला दुसरं तेल कधीच सूट होत नाही, जे मी बाहेरचं रेडीमेड असतं ते यूज करते ते मला सूट होत नाही. आता थंडीचे दिवस असल्यामुळे ना तेल बघू शकता किती जास्त थिजलंय, पण मी ती थोडीशी बॉटल गॅसवरती गरम करून हे तेल काढून घेतलं. तर बॉटलमध्ये जेवढं काही तेल होतं ते सर्व मी कढईमध्ये टाकतीये. इथे मी लोखंडाची कढई यूज केली. तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल ना तर तुम्ही लोखंडाचीच कढई यूज करा दुसऱ्या भांड्यामध्ये बनवण्यापेक्षा. तेल थोडंसं गरम होऊ दिलं की त्यानंतर त्यामध्ये ज्या आपण पारंब्या कट करून घेतल्या ना त्या पारंब्या मी टाकतीये. पारंब्या टाकून झाल्याच्या नंतरनं त्याच्यामध्ये मी अजून एक दोन इन्ग्रेडियंट्स टाकणार आहे. मम्मीने मला तसं फक्त पारंब्याच टाकायला सांगितलेलं आहे, पण मी माझ्या मनाने ह्या दोन गोष्टी ॲड करतेय. आता इथे मेथी टाकली आहे, मेथी दाणे जे असतात ते, आणि कढीपत्ता. कढीपत्ता माझ्याकडे एवढाच राहिलेला, त्यामुळे जेवढा होता तेवढाच मी टाकला आणि मी थांबू शकत नव्हते कढीपत्त्यामुळे.
कढीपत्ता आणायला मी उद्या आणला असता आणि मग मी केव्हा तेल बनवलं असतं, पुन्हा त्या वडाच्या पारंब्या ज्या आहेत त्या शिळ्या झाल्या असत्या. त्यामुळे मग लगेच जेवढं होतं तेवढं बनवायला घेतलंय. ह्याच्यामध्ये तुम्ही जास्वंदाची पानं, जास्वंदाची फुलं वापरू शकता, अजून काय काय असेल ते वापरू शकता. याला छान असं फ्राय करून घ्यायचं. जोवर थोडंसं जी मेथी आहे आणि जे पारंब्याचे काड्या आहेत त्या पूर्ण अशा काळसर होईपर्यंत त्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी हे म्हणजे रेडी आहे जे ऑइल आहे आपलं ते. पारंब्यासुद्धा अशा कडक झाल्यात तळून आणि आता मी गॅस बंद करते, याला थंड होऊ देते. किती प्रमाणात फ्राय करायचं ना यासाठी म्हणजे तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी मध्ये लाईट बंद केलेला, म्हणजे तुम्हाला लाईटच्या उजेडमध्ये आणि विदाऊट लाईटच्या याच्यामध्ये तुम्हाला समजून येईल. तेल थोडंसं थंड झालं की गाळणीने गाळून घ्यायचं. माझ्याकडे मोठी गाळणी होती त्यामुळे याच्यात व्यवस्थित गाळता आलं. आणि मी फर्स्ट टाईम जसं बोलले तुम्हाला फर्स्ट टाईम बनवतेय त्यामुळे मी एकदम कमी प्रमाणात बनवलं हे. आणि तेलसुद्धा थोडंच झालं होतं, अगदी माझ्या दोन तीन यूजमध्ये येईल एवढंच झालं. आणि मला तेल जास्त लागतं जेव्हा पण मी यूज करते तेव्हा. तर हे दोन तीन वेळासाठीच झालंय. पुढच्या वेळेस जेव्हा मी बनवेन ना तेव्हा एकदम जास्त असं बनवेल. आणि विजयला सुद्धा मी म्हटले, विजयचं पण जरा हेअरफॉल होतोय, सो आम्ही दोघे मिळून लावू. बघू शकता याचा कलर एकदम असा येलोइश झालाय आणि मेथीमुळे झाला हा, कारण पारंब्या ज्या आहेत त्या तर पिवळ्या कलरच्या नव्हत्या, बट मेथीमुळे हा असा कलर झाला आहे. तर तेल रेडी आहे. आणि हे तेल जेव्हा आपण यूज करायचं ना तेव्हा थोडंसं हलकं गरम करून आपल्या केसांवरती यूज करायचं. मस्तपैकी जेवण झालं. जेवण झाल्याच्या नंतर लगेच भांडी आवरून घेतली. खरं तर आज कंटाळा आला होता भांडी घासायचं, असं वाटलं होतं आता राहू द्यावं आणि उद्या करावं, पण पुन्हा असं वाटलं नको, उद्या सकाळी खूप जास्त घाई होईल आणि ऑफिसला जायचं म्हटल्यावर असं फास्टमध्ये आवरायला लागतं. तर म्हटलं घेती घासून, आता कंटाळा आला तरी मलाच घासायला लागणार आणि नाही आला तरी मलाच घासायला लागणार, त्यामुळे मग मी ते भांडी घासून घेतली, सर्व आवरून घेतलं. आणि जे तुम्हाला मी Hair oil दाखवलं किंवा जे तुमच्यासोबत शेअर केलंय तर ते मी फर्स्ट टाइम यूज करते. आता त्याने फरक काय पडेल मला माहिती नाहीये, बट माझ्या मम्मीने ते यूज केलेलं आहे म्हणून मग तिने मला सांगितलं, मला माझा हेअरफॉल खूप जास्त होतोय, गेले जवळजवळ आता आठ नऊ महिने होत आले, खूप जास्त हेअरफॉल होतोय. म्हणजे एवढे बारीक केस झालेत ना, अगोदर खूप असे जाड केस होते आणि आता एवढे बारीक झालेत की मला असं वाटत होतं काहीतरी करावं, म्हणून मग ते ऑइल बनवायला घेतलं. तर पारंब्या खूप शिळ्या नाही वापरायच्या आपल्याला, एकदम ताज्या तोडून आणायच्या आणि त्याच वापरायच्या. काल आणलेल्या मी पारंब्या, तर त्या मला काल काही बनवणं झालं नाही तेल, कारण विजयची तब्येत खर खराब आहे त्यामुळे मग ते काही जमतच नाहीये, म्हणजे काम असं वेळेवर होत नाहीये. तर मग कालच्या ऐवजी मी आज बनवलंय आणि आता हेअर ऑइलिंग मी करणारच आहे, कारण मला हे उद्या हेअर वॉश करायचे, सो ऑइलिंग करून घेते. पण त्या अगोदर ना मला तुमच्यासोबत म्हणजे जे कमेंटचे आन्सर करायचे ते मी करून घेत देते अगोदर, त्यानंतर मग ही हेअर ऑइलिंग जे आहे ते मी करेल.
तर एक दोन तीन कमेंट अशा आहेत की मी अगोदर असं विचार केला, म्हणजे एक कमेंटचा आन्सर मला करायचंच होतं जी की चांगली होती कमेंट, आणि दोन कमेंट अशा होत्या की मला वाटलं त्यांचं आन्सर नाही केलं तरी हरकत नाहीये, म्हणजे मला काही फरक नाही पडला त्यांनी तशी कमेंट केली तर. पण सेम त्याच व्यक्तीने पुन्हा एकदा मला दुसरी कमेंट केली आहे, ज्याच्यावर मला असं वाटलं की मी याचा आन्सर करायला पाहिजे, कारण कमेंट बॉक्समध्ये कसं सगळेजण कमेंट वाचतात. मग मला असं वाटलं त्या पर्टिक्युलर व्यक्तीच्या ज्या कमेंट आहेत त्या कमेंट वाचून बाकीच्यांना असं नको वाटायला की हा असंही असेल किंवा नसेल, अशा गोष्टी नको. आणि मी ती डिलीट करू शकत होते, पण मला ती डिलीट नव्हती करायची, कारण मी ती जर कमेंट डिलीट केली असती ना त्याच व्यक्तीने मला पुन्हा काहीतरी वेगळी अशी कमेंट केली असती. म्हटलं नका, आपण ह्याचं जे आन्सर आहे ते डायरेक्ट असंच करूयात. तर मी दोन मिनटं मी तुम्हाला जी कमेंट आहे ना ती सांगते काय होती. तर एका ताईने नाही I think ते म्हणजे जेंट्सच्या नावाने चॅनल आहे, तर मी नाव नाही घेणार कुणाचं, त्या चॅनलवरनं मला खूप छान कमेंट आली होती की खूप स्वच्छ ठेवलंय किचन वगैरे अशा गोष्टी. तर त्याला मला रिप्लाय आला, म्हणजे त्याच कमेंटला दुसऱ्यांनी रिप्लाय केलाय, कारण घाण व्हायला काहीच नाहीये, सगळ्याच बरण्या रिकाम्या आहे, एवढी काय बिझी असते कोण जाणे. म्हणजे एवढी काय बिझी असते कोण जाणे ना, हा शब्द मला थोडासा हे वाटला. तर जर ज्यांनी कमेंट केली आहे ते जर माझे व्हिडिओ बघत असतील, जे कुणी असेल ते एक्स वाय झेड, सो त्यांना मी हे सांगेल की तुम्ही आत्ता मला असं वाटतंय आत्ता माझ्या चॅनलवरती जॉईन झाला किंवा माझा हा व्हिडिओ बघितला, कारण मी किचन टूरचा जो व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओला बऱ्यापैकी छान व्ह्यूज गेलेत आणि नवीन नवीन लोकांनी तो बघितला. सो मला असं झालं होतं ज्यावेळेस मी कमेंट वाचत गेले, म्हणजे रोज कमेंट येतात त्या वाचत गेले ना, तर मला आज सकाळीच असा विचार आला की हां खूप छान कमेंट आलात मला, आणि मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणाव पण की मला खूप छान कमेंट आला, एक सुद्धा वाईट कमेंट नाही आली. आणि त्याच्या पाच मिनिटानंतरच मी नोटिफिकेशन पडली मला त्या कमेंटची, जी मला नको यायला होती पण ती आली. तर मी त्यांना हे सांगते की मी कुठे बिझी असते, ॲक्च्युली मी जॉब करते, म्हणजे घरचं सांभाळून जॉब करणं हे तुम्हाला नाही कळणार कदाचित तुम्ही जॉब करत नाही म्हणून. आणि कुठ म्हणजे बरणी रिकामी झाली तर यात काही मोठी गोष्ट नाही, आपण डोंगर चढल्यासारखी की आपण बरणी रिकामी झाली आहे आणि ती घाण कशी होणार. पूर्ण किचन स्वच्छ ठेवणं आणि बरण्या स्वच्छ ठेवणं याच्यामध्ये फरक असतो. तुमच्या बोलण्याचं लॉजिक खरं तर तुम्हालाच कळलं नसेल काय तर, म्हणजे एखाद्या बरण्या अशा भरून ठेवल्या तर त्याने किचन खराब होतं हे असं तुम्हाला वाटत असेल, बट तसं काही नसतं. आणि बरणी रिकामी झाली ना तर ती भरायची किंवा त्यामध्ये जे काही रिकामं झालं डाळ वगैरे ते टाकण्यासाठी माझ्याकडे नाहीये वेळ. मी मला जेव्हा वाटेल तेव्हा मी भरेल आणि माझ्याकडनं जितका वेळ मिळतो ना तितक्या वेळामध्ये मी माझं घर, माझं किचन जे आहे ते स्वच्छ ठेवते. बाकी जे आहे ती तुमची मर्जी, म्हणजे तुमची इच्छा, तुम्हाला काय म्हणायचं काय. बाकी सगळ्यांनी मला खूप छान कमेंट केल्या आणि त्यांना मनापासून thank you.
परत त्याच पर्सनची मला दुसरी कमेंट आली त्याच्या दोन तीन मिनिटानंतर ना, ती अशी की स्वयंपाकघर एकदम स्वच्छ आहे, यात काही वादच नाही, पण नसायला काय झालं, एकतर अगदी मोजक्याच वस्तू, एकही फालतू वस्तू ठेवली नाहीये, सगळं जागच्या जागी. आता हितपर्यंत ही जी कमेंट आहे ती ठीकठाक आहे, म्हणजे यात काही वाईट वाटण्यासारखं नाहीये आणि वाईट वाटण्यासारखं तर नाहीच आहे, पण मी तुम्हाला पुढे सांगते. त्यानंतर पण ह्यांचं क्रेडिट हिच्या सासूबाईंचं असणार, त्या नाहीत तर हिच्या ताब्यातल्या किचनमध्ये सर्व बाटल्या रिकाम्या. म्हणजे म्हणजे चांगलं पण बोलायचं आणि वाईट पण बोलायचं, अशातली ही कमेंट आहे. तर म्हणजे छान आहे, त्या क्रेडिट देतात आहे माझ्या सासूबाईंना, यात काही वाद नाहीये, छान आहे. पण मी तुम्हाला सांगते, म्हणजे जे तुम्ही माझं पहिल्यापासून व्हिडिओ बघत असतील तर तुम्हाला माहितीच आहे, माझ्या सासूबाई दोन महिन्यापासून म्हणजे दोन महिन्यापूर्वी पुण्यात शिफ्ट झाल्या. अगोदर त्या गावी होत्या आणि आम्ही दोघेच इथे असायचो पुण्यामध्ये. तर तुम्ही अगोदर सुद्धा बघितलं असेल माझं घर किंवा माझं किचन वगैरे मी सर्व शेअर करायचे तुमच्यासोबत. तर तुम्हाला त्यामध्ये ना आतामध्ये काय फरक पडला ना, तर हे तुम्हाला जाणून येईल. आणि राहिला प्रश्न सासूबाईंचा, तर त्या काही इथे राहत नाहीये, त्या ननंदबाईकडे असतात. त्यामुळे मग त्या बाटल्या रिकाम्या आहे किंवा भरलेल्या आहे यात त्यांचा प्रश्न येतच नाही. मी माझं घर सांभाळतीये तर मी माझ्या हिशोबाने बघेल. आणि आणखी एक गोष्ट, त्या जरी इथे असल्या ना तरी आम्ही दोघी मिळून सगळ्या गोष्टी करतो, आणि त्या नसल्या तर मी एकटी करते, यात काही वाद नाहीये. त्यामुळे तुम्ही ही कमेंट केली ना तर मी तुम्हाला थँक्यूच म्हणेल की माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला दोन कमेंट अजून वाढल्या आणि म्हणजे त्याने मला फरक पडतो, माझा फायदा होतो. सो thank you, तुम्ही इथून पुढे अशाच कमेंट करा. बट ह्याचं उत्तर मला द्यावंच वाटलं म्हणून मी दिलं. तर हे अशा आहे. आणि एक कमेंट चांगली होती, तर त्याचा आन्सर मला व्हिडिओमध्ये करायचं होतं. ती मला एक दोन तीन दिवसापूर्वीच येऊन गेली. तर ती कमेंट अशी होती, त्यांनी मला विचारलेलं की तुझं किचन किती बाय कितीचं आहे. तर ते किती बाय कितीचं ना हे मला नाही सांगता येणार, म्हणजे मी रेंटेड हाऊसमध्ये राहते, माझं स्वतःचं नाहीये. तर माझं जे किचन आहे ते जवळजवळ सहाशे स्क्वेअर फीटमध्ये आहे. म्हणजे ते बाय टू बाय असतं ना ते नाही माहिती, बट सहाशे स्क्वेअर फीटमध्ये माझं किचन आहे, जे की तुम्ही बघितलंच कसं आहे. तर आणि लवकरच मी माझा Home टूरचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी ना चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कोणी पहिल्यापासून व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे मी जेव्हा केव्हा Home टूरचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल तेव्हा तो म्हणजे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो बघू शकाल. तर चला, आजचा हा छोटासा एकदम छोट्या टॉपिकमध्ये डिवाइड झालेला व्हिडिओ होता, तो मी इथेच संपवते. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. तर चला भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. Take care friends and bye.